एक गोष्ट असते की यामध्ये लढण्याची आणि जिद्दीने उभं राहण्याची जी कुवत मोदींमध्ये होती तसा नेता भाजपमध्ये असेल, आपला काँग्रेसमध्ये असेल तर तो काँग्रेसला पुनरुज्जीवित करू शकतो. पण आज तरी परिस्थिती अशी दिसते की काँग्रेसमध्ये सगळेच्या सगळे नेते जे कोणी स्वतःला नेते म्हणवतात, जुने जाणते म्हणवतात, ते आपली नुसती काय म्हणतात ती फुशारकी मारत असतात, पण आपण संपलो आहोत हे वास्तव स्वीकारून नव्याने उभं राहण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. आपण कुठे भूकंप होतो, एखादी इमारत कोसळते तेव्हा एक बघतो की त्या पडझडीमध्ये अनेक लोक गाडले जातात, मरतात, पण त्यातून जे बचावलेले असतात, भूकंप असो किंवा कोसळलेली इमारत असो, तिथे जे बचावलेले असतात किंवा आसपासचे लोक असतात ते धावत येऊन त्यातल्या लोकांना मदत करायला जातात, त्यातल्या उपयुक्त वस्तू बाजूला काढतात, नष्ट झालेले संसारच्या संसार नष्ट होतात, पण त्यातलं काही किडूक मिडूक गोळा करून त्या संध्याकाळची चूल पेटवली जाते, दोन तरी मदतीला येईल म्हणून वाट बघत नाहीत ना. ते पुनरुज्जीवन करण्यासाठी ती इच्छा आवश्यक असते. काँग्रेसमध्ये ती इच्छा दिसत नाहीये. पटोले स्वबळावर लढायच्या गर्जना करतात आणि राज्यसभेची जागा बिनविरोध यावी म्हणून devendrafadnaviसांना शरण जातात. इथे कळतं काँग्रेसचा सत्यानाश कुठे झालेला. काँग्रेसमध्ये लढण्याची इच्छा गमावून बसलेले नेतृत्व आहे आणि त्यामुळे काँग्रेसचं पुनरुज्जीवन अवघड आहे. हे बोलायला सोपं असतं, प्रत्येक गावामध्ये एक एक तरी काँग्रेस कार्यकर्ता आहे, त्यांचा संघटनेचा ढाचा आहे, हाडाचा सांगाडा रेडी आहे, पण त्याच्यावर मांस असावं लागतं, त्याच्यात जगण्याची चेतना असावी लागते.
बरोबर.
काँग्रेस एक प्रकारे मुडदा झालेली आहे, निर्जीव झालेली आहे.
जी.
त्याच्यामध्ये संजीवनी फुंकायची तर सगळे स्वार्थ लाथाडून संघटना उभी करण्यासाठी जिद्दीने लढणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज आहे.
बरोबर.
आपण ज्या पद्धतीत शिवसेनेबरोबर महाराष्ट्रात काँग्रेसने युती केली ती बघितली तर आपल्या लक्षात येतं काँग्रेसमध्ये लढण्याची इच्छा नाहीये. कोण घालेल वाडग्यात आपल्या भीक, त्यामध्ये प्रत्येक काँग्रेसवाला इंटरेस्टेड आहे.
बरोबर.
या पलीकडे काँग्रेस लढायला तयार नसेल तर तिचं पुनरुज्जीवन केवळ अशक्य आहे.